नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तोंडात टाकताच विरघळणारे अगदी रवाळ असे बेसनचे लाडू, दाणेदार असे बेसनचे लाडू. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे अर्धा किलो डाळ घेतलेली आहे आणि ही डाळ स्वच्छ असं निवडून घेतलेली आहे आणि त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून मी ही डाळ त्यामध्ये टाकणार आहे. म्हणजे ही डाळ आता आपण छान अशी भाजून घ्यायची आहे. आता ही डाळ अगदी मंद आचेवरती छान खरपूस होईपर्यंत भाजायची आहे. खरपूस म्हणजे काय, थोडासा कलर चेंज होईपर्यंत याला आपण भाजायचं आहे. जास्त करपवायची नाही. बघा या पद्धतीने एवढीच अशी पण डाळ भाजून एका कापडावरती काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही पसरवून घ्यायची आणि थंड झाल्यानंतर दळून आणायचं. काय करायचं, कढईमध्येच डाळ ठेवायची नाही, कारण त्याला पाणी सुटल्यासारखं होतं आणि डाळ मऊ पडू शकते. बघा चला आता हे आता मी डाळ दळून आणलेली आहे. आता इथं आपण लाडू बनवायला घ्यायचे आहे. मग आता तुम्ही पाहू शकता की हे पीठ अगदी रवाळ असे बन झालेले आहे, म्हणजे जास्त बारीक नाही आणि जास्त मोठं पण नाही, अगदी रवाळ असं हे पीठ आहे. आता त्यानंतर मी इथं साहित्य घेतलेलं आहे. अगदी थोडीशी साई घेतलेली आहे दुधावरची आणि इथं साखर घेतलेली आहे आणि तूप घेतलेलं आहे. आता इथं तुपाचं प्रमाण बघा, मी तूप हे अडीचशे ग्रॅम घेतलेलं आहे, साखर ही साडेतीनशे ग्रॅम घेतलेली आहे. म्हणजे अर्धा किलोच्या डाळीसाठी हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. चला तर आता आपण गॅसवरती एक कढई ठेवूया आणि त्या कढईमध्ये हे पीठ आपण टाकून देऊया, म्हणजे घालूया आणि छान असं आता हे पीठ आपण भाजायचं आहे. आता काय करायचं, ह्यामध्ये तूप ॲड करायचं आणि आपण हे तूप टाकल्यानंतर आपण हे पीठ आपण भाजून घेणार आहोत. आता काय करायचं, एकदम तुम्ही तूप टाकायचं नाही, जसजसं लागेल तस तसं हे तूप टाकत राहायचं. म्हणजे जेवढं आपण तूप घेतलेलं आहे तेवढं पूर्ण तूप यामध्ये बसवायचं आहे. आपण एकदम ओतायचं नाही, थोडं थोडं करून आपण यामध्ये तूप ॲड करणार आहोत आणि छान असं हे पीठ आपण भाजून घेणार आहोत. आता इथं लक्षात ठेवा की ऑलरेडी आपण इथं काय केलेलं होतं की डाळ आपण थोडीशी भाजून घेतली होती, त्यामुळं इथं जास्त पीठ भाजण्याची गरज नाही, म्हणजे तुमचा हातही जास्त दुखणार नाही. जेव्हा आपण पीठ भाजत असतो तेव्हा आपलं जास्त हात दुखला जातो, पण इथं आपण काय केलेलं आहे, डाळ थोडीशी भाजलेली होती, त्यामुळे जास्त भाजत बसण्याची गरज नाही. आता तुम्ही पाहू शकता की बघा इथं छान असं तर पीठ मी इथं भाजून घेत आहे आणि पीठ काय म्हणजे भाजत आहे. आता आपण काय करायचं, याच्यामध्ये आपण जी साई घेतली होती ती साई आपण यामध्ये ॲड करणार आहोत. म्हणजे साई कधी ॲड करायची, जेव्हा थोडं थोडं पीठ हे भाजत आलेलं असतं, म्हणजे त्याचा थोडासा गोळा बनत असतो, तेव्हा आपण यामध्ये साई ॲड करणार आहे. साई जी दुधावरची साय असते ती दुधावरची साय का ॲड करायची, कारण जो आपण बेकरीमधले जे आपण ह्याच्यातले लाडू आणतो ते कसे दाणेदार एकदम असतात रेस्टॉरंटमधले. ते दाणेदार लाडू बनण्यासाठी तिथं साईचा वापर केला जातो किंवा तिथं थोडंसं तुम्ही पाण्याचा शिंतोडा देखील मारू शकता. पण शाई घातल्याने काय होईल, छान असं त्याला टेक्स्चर येईल. जे बँडिंग असतं म्हणतो आपण जे लाडवाचं, ते लाडवाचं बँडिंग त्या शाईमुळं उतरणार आहे. त्यामुळे शाई घालणं हे फार इम्पॉर्टंट आहे. बघा अगदी थोडीशी साई टाकायची आहे, जास्त साई टाकायची नाही. बघा आता हे साई टाकून पुन्हा एकदा हे पीठ असं छान असं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की इथं साई वापरलेली आहे म्हणजे जास्त दिवस लाडू टिकणार नाही, पण असं काही होणार नाही आहे. जेव्हा साई टाकलेला असाल तेव्हा तुम्ही आणखीन त्याला पूर्ण पीठ भाजत राहायचं आहे, म्हणजे पूर्ण साईचा अंश त्यातला निघून गेला पाहिजे, म्हणजे पूर्ण ॲड झाली पाहिजे साई त्याच्यामध्ये. आणि कुठंही त्याला त्याचा वास देखील म्हणजे ती कुठंही दिसता कामा नये, इतकं असं आपण पीठ हे पुन्हा एकदा आपण हे परतवून घेणार आहोत, म्हणजे भाजून घेणार आहोत. बघा छान असं आता हे पीठ अगदी भाजलेलं आहे. अगदी इथंच पूर्ण कढई आता काय होत आहे, पूर्ण तूप सोडत आहे, तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं, एक परात घ्यायची आणि या परातीमध्ये हे जे मिश्रण आपण घेतलं होतं, केलेलं तयार केलेलं आहे मिश्रण ओतून द्यायचं. आता तुम्ही म्हणाल की इथं थोडंसं हे मोकळं मोकळं वाटत आहे पीठ, पण जेव्हा ह्याला आपण पसरवून देतो तेव्हा ह्याला पूर्ण तूप सुटल्यासारखं होतं. तुम्ही पाहू शकता की अगदी तूप सुटल्यासारखं झालेलं आहे. आणि आता काय करायचं, थोडंसं त्याला आपण एकजीव करून घ्यायचं पीठ आणि नंतर ह्यामध्ये साखर ॲड करायची. साखर पण इथं आपण काय करायचं आहे, एकदम ॲड करायची नाही, थोडं थोडं करत जसजसं त्याच्यामध्ये साखर मावेल तस तसं आपण यामध्ये साखर ॲड करणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता की ही साखर म्हणजे पिठी साखर आहे. आता तुम्ही इथं काय करायचं आहे, ह्या दोन्ही हाताने असं आपण इथं हे पीठ पूर्ण म्हणजे आपण ॲड करणार आहोत, जसजशी लागेल तशी साखर त्यामध्ये घालणार आहोत. आता आणखीन एक इथे लक्षात ठेवा, मी वेलदोड्याची पूड घेतली होती आणि ती वेलदोड्याची पूड देखील यामध्ये ॲड केलेली आहे, पण माझा इथं व्हिडिओ स्किप झालेला आहे, पण तुम्ही इथं वेलदोड्याची पूड ॲड करायची आहे. आता लागेल तसं साखर टाकत टाकत पूर्ण आपण जेवढी साखर घेतली होती, म्हणजे जेवढं पिठी साखर घेतली होती तेवढी पूर्ण पिठी साखर यामध्ये ॲड करायची आहे. आता तुम्ही पाहू शकता की पूर्ण पीठ आपलं हे तयार झालेलं आहे. आता आपण लाडू वळण्यासाठी घेणार आहोत. आता बघा एका हाताने देखील इथं वा लाडू हे वळू शकतात, इतकं असं छान असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे, म्हणजे हे जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. आता काय करायचं, तुमच्याकडे जे काही ड्रायफ्रूट्स असतील ते तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता आणि नंतर तुम्ही हे लाडू वळून घेऊ शकता. बघा तुम्ही पाहू शकता की मी इथं काय केलेलं आहे, एक एक पिस्ताचे काप लावलेले आहेत आणि लाडू वळून घेतलेले आहेत. आता तुम्ही पाहू शकता की किती त्याला असं म्हणजे दाणेदारपणा आलेला आहे. अगदी म्हणजे जेव्हा आपण लाडू बनवतो तेव्हा त्याचं काय होतात, ए लाडू बनवून ठेवले की ते रेळतात म्हणतो आपण, म्हणजे चपटे होतात. पण हे लाडू असे बनलेले आहेत जे परफेक्ट प्रमाण आहे, ते लाडू तुमचे अगदी बघा रेलणार नाहीत, म्हणजे चपटे होणार नाहीत. अगदी गोल गोल गरगरीत असे हे तुमचे लाडू टिकणार आहेत. शेवटपर्यंत तुमचे हे लाडू जे आहेत ते गोल अगदी गोल गरगरीत राहणार आहेत. तुम्ही पाहू शकता की मस्त असं एका हाताने देखील आपण हे लाडू वळू शकतो, इतकं मस्त असं त्याला टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे असे करून मी हे सगळे लाडू वळून घेणार आहे आणि मस्त असं आता तुम्ही पाहू शकता की मी एक एक करून सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत आणि अगदी गोल गोल गरगरीत असे लाडू दिसत आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि मस्त असं त्याला टेक्स्चर आलेलं आहे, बाइंडिंग आलेलं आहे आणि मस्त असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. चला तर आज ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि बघा आता मी इथं तुम्हाला काय करणार आहे, एक लाडू तुम्हाला मी फोडून दाखवते. बघू शकता की अगदी सहज असा आपला हा लाडू फुटत आहे आणि त्याला टेक्स्चर पण छान आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता बघा.